हापूस म्हटलं की कोकण आणि कोकण म्हटलं की हापूस हे घट्ट असं समीकरण बनलंय. कोकणी हापूसला जीआय मानांकन मिळाल्यामुळे साऱ्या जगानं देखील ते मान्य केलंय. पण आता कोकणी हापूसला स्पर्धा करण्यासाठी गुजरातच्या वलसाडमधला हापूस समोर येऊ पाहतोय. वलसाड हापूसला जीआय मानांकन मिळावं यासाठी आता अर्ज देखील करण्यात आलाय. याला कोकणामधल्या शेतकऱ्यांनी, आंबा उत्पादकांनी तीव्र विरोध केला. ही लढाई खरं तर दीर्घकाळ चालणारी आहे. वलसाड हापूस मानांकन जर मिळालं तर त्याचा कोकणामधल्या हापूसवरती नेमका काय परिणाम होऊ शकतो, जाणून घेऊया.
फळांचा राजा आंबा आणि आंब्यांचा राजा हापूस. कोकण म्हणजे हापूस आणि हापूस म्हणजे कोकण असं समीकरणच बनलंय. कोकणातला हापूस आवडत नाही असा माणूस जगात शोधून सापडणार नाही. त्यामुळे इतर राज्यातले हापूस सुद्धा देवगड किंवा रत्नागिरी हापूस म्हणून विकण्याचं प्रमाण वाढलं. असे प्रकार टाळण्यासाठी कोकणी हापूसला जी आय मानांकन सुद्धा मिळालंय. मात्र आता आपल्या हापूसला गुजरातमधल्या वलसाडच्या आंब्याकडून आव्हान दिलं जातंय. वलसाड हापूसला जी आय मानांकन मिळावं यासाठी अर्ज करण्यात आलाय. या मागणीला कोकणातून तीव्र विरोध होतोय.
गेली चार पाच वर्ष कसं झालं आहे की चार पाच वर्षात आम्ही अनेक ठिकाणी याच्याबद्दल विरोध नोंदवला की हापूस नाव तुम्ही लावू शकत नाही, हापूस नाव फक्त कोकणातील शेतकरी लावू शकतो. आज देशामध्ये जी काही जी I registered आहेत, जी I register झाल्यानंतर त्याचे वापर क वापर करते, अधिकृत वापर करते, नोंदणीकृत व्हावे लागतात. देशामध्ये सहाशेहून अधिक जी आय मिळालेले आहेत, पण क्वचितच अशा पिकांमध्ये ह्याच्यामध्ये अथॉरिटी युजर्स केले गेले.
आंबा निर्यातदार आणि संघटनांनी सुद्धा लढा देण्याची तयारी दाखवली आहे.
तर आता हा मुद्दा जो आहे हा कॉन्ट्रावर्शियल आहे. याला एकाला जर हापूस म्हणून मानांकन दिलं एका पर्टिक्युलर एरियाला तर ते दुसऱ्याला देता येतं का? आणि दुसऱ्याला जर देता येत असेल तर त्याच नावाने देता येतं का? आणि त्याला हापूस म्हणायचं की आंबा म्हणायचं, एवढाच फरक आहे.
गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने वलसाड हापूसला भौगोलिक नामांकन मिळावे म्हणून अर्ज केलेला आहे. या माध्यमानं महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाचा अध्यक्ष म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारचे कोकण हापूसचं भौगोलिक नामांकन अबाधित ठेवण्यासाठी आम्ही समाजाच्या सर्व थरात लढा देऊ आणि कोकणवासियांना न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करू.
तर महाराष्ट्राच्या हापूस आंब्याचा नेमका काय इतिहास आहे ते पाहूया. हापूस आंब्याचं मूळ नाव पोर्तुगीज जनरल अल्फान्सो दी अल्बुकर्क वरून अल्फान्सो असं ठेवण्यात आलं. सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी भारतात विशेषतः गोव्यात आणि कोकणात आंब्याच्या जाती विकसित करण्याची पद्धत आणली. अल्फान्सो नावाचा अपभ्रंश होऊन मराठी भाषेत तो हापूस झाला. रत्नागिरी हापूस तसंच देवगडचा हापूस आंबा प्रसिद्ध आहे. जांभा दगडाची जमीन, उष्ण दमट हवामान, नजीकचा समुद्र यामुळे आंब्याला विशेष चव येते, ज्यामुळे कोकणसारखा हापूस इतरत्र कुठेही नाहीये.
फळांचा राजा अशी ओळख असलेला हापूस अमेरिका, जपान, युरोप आणि मध्य पूर्वेच्या देशांमध्येही निर्यात होतो. हा मुद्दा फक्त शेतकऱ्यांपुरता मर्यादित राहिला नाही. याचं गुजरात कनेक्शन लक्षात येऊन विरोधकांनी महायुती सरकार आणि भाजपवर टीका सुरू केली.
सेवक कुठे आहेत? राजे आहेत. राजा बोले दल हले, राजांच्या मुखातून जे निघेल ते सत्य. त्यामुळे आपण असं म्हणू की गुजरातनी सर्व केलं आहे, या देशाला स्वातंत्र्य गुजरातनी दिलं आहे, ह्या देशाला उभं गुजरातनी केलं आहे, सर्व गुजरातचंच वैभव आहे, त्यामुळे आपण जगतो आहोत असं म्हणायला हरकत नाही.
हा हापूस आंबा खरं तर महाराष्ट्राची नव्हे तर देशाची शान आहे, महाराष्ट्राची तर आहेच. आणि असं असताना हा हापूस आंबा आता गुजरातचा, मला असं वाटतं हे नवीनच काहीतरी सुरू होतंय, पण तो हापूस आंबा कोणाचा आहे हे जगाला सांगण्याची गरज नाही.
महायुतीच्या मंत्र्यांनी याला प्रत्युत्तर दिलं. कोकणातील खासदार हा मुद्दा राष्ट्रीय पातळीवर उचलतील असे संकेत आमदार नितेश राणे यांनी दिले.
की आम्ही सगळेजण सक्षम आहोत ना. केंद्रामध्ये सन्मान्य राणे साहेब आहेत, सन्मान्य तु- सुनील तटकरे साहेब खासदार म्हणून आहेत. आम्ही सगळेचे सगळे लोकप्रतिनिधी आहोत, महायुतीचे मंत्री आहोत. आम्ही सगळ्या ताकदीने आमच्या हापूस आंब्याच्या मागे उभे आहोत. तुम्ही निश्चिंत राहा.
शेवटी आमची चव जी आहे, मधुर चव जी आहे ती तशीच राहणार आहे, त्याची तुम्ही देखील चिंता करू नका. आणि बडसाडचा येऊ दे नाही तर कर्नाटकचा येऊ दे, आमच्या हापूस आंब्याला, रत्नागिरी हापूसला किंवा देवगड हापूसला कोणीही बाजूला करू शकत नाही. हे जगानं सिद्ध केलेलं आहे. हे प्रयत्न अगोदर देखील झाले, परंतु ह्याच्यावर गुजरातचं आक्रमण आणि काय संबंध आहे?
कोकणचा हापूस नाव वापरून दुसऱ्या राज्यातील आंबे विकणं सुरूच आहे. त्यामुळे एकीकडे कोकणातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय, तर दुसरीकडे ग्राहकांची फसवणूक सुद्धा होतीये. हे टाळण्यासाठी कोकणातील शेतकऱ्यांनी संघर्ष करून दोन हजार अठरा साली हापूसला जी I tag मिळवला. तेव्हा नवसारी, वलसाडमधील आंबा उत्पादकांनी भरपूर विरोध केला होता. त्यानंतर दोन हजार बावीस साली नारायणगाव हापूस आणि दोन हजार तेवीस साली वलसाड हापूसच्या मानांकनासाठी अर्ज करण्यात आले. याला कोकणातील हापूस उत्पादकांनी तीव्र विरोध केलाय.
आत्ता हे नाव ग्रँट झालं आहे ते भारत सरकारकडून ग्रँट झालेलं आहे, त्यांची जी जी अथॉरिटी आहे त्यांच्याकडून मिळालेलं आहे. आज त्यांच्यापुढेच ह्याबद्दलची ॲप्लिकेशन्स पेंडिंग आहेत. तिथे जे काही निकाल होतील, तुम्ही म्हणताय असं कदाचित इतरांना मिळेल, तर आमची संस्था ह्या विषयासाठी हायकोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत प्रयत्न करणार आहे. कारण मेरिटवर आम्हाला माहिती आहे की हे आम्हाला मेरिटवर नाव मिळालं आहे आणि हा फक्त आमचा राखीव आहे.
भारतातून आंबा कुठे कुठे निर्यात होतो आणि त्यातला हापूसचा वाटा किती आहे यावर एक नजर टाकूयात. भारतातून वीस देशांमध्ये आंबा निर्यात होतो. दरवर्षी साधारण सव्वीस हजार टन आंबा निर्यात होते. आंबा निर्यातीतून जवळपास साडेतीनशे कोटी रुपयांचं परकीय चलन मिळतं.
यातही कोकणातील हापूसनं वेगळी ओळख निर्माण केली आहे. अमेरिका, इंग्लंड, संयुक्त अरब अमिराती, कतार, ओमान, कुवेत, सिंगापूर आणि जर्मनी या देशातून हापूसला मोठी मागणी असते. हापूस आंबा कोकणाची ओळख आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण करून कोकणच्या हापूसला जी आय मानांकन मिळालंय. त्यामुळे इतर कोणालाही मानांकन मिळालं तर न्यायालयीन लढाई लढू असं कोकणातल्या शेतकऱ्यांनी स्पष्ट केलंय. अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.